एक मिनिट, हात लावा. हात लावा. आणि इकडे बघा.
जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गा- प्रत्येकाचा फोटो मारला काय पाचशे पावती लावली किती येईल होतील.
स्पीकर दे रे, माईक दे.
यजमानी तुम्ही व्हावा, यजमानी तुम्ही व्हावा, पाच दिवस यजमानी व्हावा, पाच दिवस यजमानी व्हावा. एवढं कार्य शिकवल्या, एवढं कार्य शिकवल्या.
कोकण्याच्या लावा.
अरे घ्या ए.
एक दोन तीन म्हणा. अरे पाच बोल आवाज गेला वाटतं, चीर गेला डबाला. नाही नाही नाही.
म्हणा.
ये.
चांदी ताटालवा विली, चांदी ताटालवा विली, नवऱ्याला चढाविली, नवऱ्याला चढाविली,
पाच जणी झाले का बघ?
नवऱ्याची
किती झाल्या? दिव्या चढव. पाच जणी.
ही कोण होते?
नवऱ्याला चढविली, नवऱ्याला चढविली, आलं चढते नवऱ्याची वहिनी, आलं चढते नवऱ्याची वहिनी.
कोण? हे बघा, विक्या भावाची पाहुणे मंडळी आले सर्व इकडे. आता डेक चालू आहे, त्याच्यामुळे येणार नाही. ही मामी आहे विकीची. तोरण बांधायला सुरुवात आता मित्रांनो. हे बघा, नवरदेव पण इकडेच आहे. हा बघा,
मगाशी व्हिडिओ काढली ना आतमध्ये, ती टाक त्याच्यात.
हा बघा, हे तोरण आहे. आता हे तोरण बांधणार. लग्नाच्या दारात मंडप बांधण्याची एक प्रथा असते, ते आता आता बांधणार मंडप. चल, तोरण बांधायला सुरुवात झाली मित्रांनो. आता बघू शकता. हे बघा, हळदीची तयारी चालू आहे. विकीची हळद.
नवरदेव आणि राख्या आता पाहतात. इकडे तयारी चालू आहे सर्व विकीची हळदीची. बघा विकीची हळद काय झालं आणि इकडे तोरण बांधण्याचं काम चालू आहे इकडे. कसलं झाड आहे? कसलं झाड आहे? कसलं झाड? हा कसलं झाड आहे? मुळा मुळात मेढी, मुळात मेढी अशी बांधायला लागते अंगाला. तिकडं हलके पानं दाखवा, काय आहे सांगा. काय करता आता तुम्ही? हा तोरण बांधताय ना? हो हो. हा बघा पप्प्या आता आणि बबऱ्या आता इकडे तोरणाची तयारी करतोय, बांधतो इकडे. बघा
अक्षदा, तू काय करतोय?
तर मित्रांनो हळदीचा आता कार्यक्रम चालू झाला आहे, आतमध्ये चालू आहे.
आतमध्ये तयार चालू आहे.
बघा नवरदेवान बोलवलं आता.
आतमध्ये बघून येऊ.
कुठं जायचं आपल्याला आता?
आतमध्ये आतमध्ये व्हिडिओ काढायला सगळे बॅग बिग भरतात.
आतमध्ये व्हिडिओ करायचा आहे. हे बघा इकडे तोरण वगैरे बांधतात पाठीमागे.
हळदी गाडी तेव्हा.
आणि हे बघा हळदीची पण तयारी केली आहे. हे बघा थोड्या वेळात हळद बिळद लावणी चालू होईल. आणि विकीची हळद तिकडे तोरण वगैरे बांधलं. आतमध्ये बघू शकता तुम्ही,
बाई बोलता कदा पाहिजे.
उद्याची पॅकिंग करतायत लग्नाची. हे बघा विकी भावाची हळद इकडे पाहुणे मंडळीमध्ये आपल्याच गावातले आहेत सर्व, इकडे येऊन जमा झाले. तोरण वगैरे बांधून झालं आहे बघा. तोरण वगैरे घालून आता इकडे बघा इकडे मंडवल्या बांधतायत. इकडे बघा बाबा याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात? शेवरा, शेवरा. हे बघा बबन याला टिक्यामिके लावतोय, कलर काम करतोय. तर मित्रांनो बघा आत्ता तोरण वगैरे बांधून झालंय. हे बघा तोरण, तोरण दाखव.
करून बघ.
हा इकडे तो बघ, इकडे विकीचा हळद एवढं तयार झालाय. आणि इकडे बघा शेवरा मुरडमडी म्हणतात, तर त्याची तयारी चालू आहे. हे बघा बबन शेठ आणि रविभाई दोघं जण काय करतात, शेवरा तयार करतात.
शेवर शेवर रंगवता.
शेवर आहे आणि हे मेन यजमानी आहे ना, हे हे मेन यजमानी आहे.
हा.
थोड्या वेळात आता आम्ही नवरदेवाला हळद लावणार आहोत. बघा तुम्ही, हा बघा नवरदेव तिकडे. आणि हा सूरजभाई मुंबईवरून आलाय, मुंबईवरनं सूरजभाई. राख्या हा पुण्यावरून आलाय, तो पण पुणेकरच आहे. आणि आता हळद लावायची आहे रंग त्याला. लाईट बघत भेटले. चला चालू कार्यक्रम आता. दोन्ही मंडळी सर्व आलेले आहे. चल आणि ढोल वाजत M K D J, M K D J थोड्या वेळात एम के डी जे वाजणार आहे जोरात, एकदम दणदण होणार आहे. एम के डी जे दणदण होणार आहे एकदम. हा बघा यजमानी, मेन यजमानी विराट तोसकर वीरू, याचं पण थोड्या दिवसात वाजणार आहे.
कुठला?
कोण होय ब्लॉगर आहे खरोखर?
होय ब्लॉगर आहे.
खरोखर सांग, यावा सांग. हा ब्लॉगर आहे बघा, हा हा पांड्या झाला मला ब्लॉगर आहे, पांड्या झाला.
तू आता करत नाही, पहिले बंद करायचं.
वीरचं पण थोड्या दिवसात इथं वाजणार आहे की नाही?
मग
अजून एक तोरण इथं बांधणार आहोत थोड्या दिवसातच.
काही दिवसामध्ये आपण मजा करणार आपण.
काही दिवसामध्ये जल्लोष वीरू भावाची हळद लक्की होणार.
नक्की होणार, नक्की होणार. उत्सुकता लागली हल्दीची.
हा बघा इकडे कार्यक्रम फोटोशूट वगैरे चालू झाला.
कार्यक्रम चालू
फोटो हा काय हा बघ एक, हा बघा इकडे एक बाकी आहे, <laughs> खांडेचोर इकडे एक बाकी आहे. हा, चहा प्यायला, चहा आले आहे, घ्या चहा पी. एवढं हे भाऊ ब्लॉगर आहेस? ए खरोखर आहे? कुठला कुठला ब्लॉग आहे सांग. हा राज सुर्वे, हा बघा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा आपण पटापट.
राज सुर्वे.
हा बघा नवरदेव गेलाय, आता सुरुवात करू हल्दीला. चल चहा घेतलीस काय?
चहा घेतली, चहा घेतली.
चल चहा या मंडळी, चहा घ्यायला. इकडे तोरणकाम चालू आहे. हे घ्या मुकेश जोसकर, चाय दे चल. ए भाऊ इकडे जातोस काय? चल या मंडळी चहा प्यायला या. त्याच्याशिवाय हो चहा पाहिजे, चहा पाहिजे. या मित्रांनो चहा प्यायला या.
हा आपला रव्यात इथे तयारी चालू करतोय. तयारी हा आणलास काय? हे आणलास पांढरा रंग कुठं आणणार आहेस? तर मंडळीनो आता याच्यावर आम्ही करणार आहोत विकीची हळद आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पण बघायला भेटेल जेव्हा आम्ही रील करू.
ए ह्या गावकारला घे, गावकारला घे. हा बघा हा गावकार कुठे लपला होता माहित नाही, काही तोरण बांधाय नाही काही नाही, कुठे लपला होता हा.
हा गावकार लपतो, कायम लपतो.
हा इकडे लपला होता, आता पण लपतोय हा बघा, लपतोय हा.
एक चांगला उत्कृष्ट प्लेअर आहे तो, batsman bowler Icon player म्हणून जातो सगळीकडे खेळायला.
उत्कृष्ट player, icon player. याची बोल याची बोली ना आयकॉन मध्ये लागते, आयकॉन. आता इकडे लीग होईल काय माहित नाही, भांड्या काहीतरी करतोय इकडे, लिहितोय बघा.
आलंच काय
बघूया काय लिहितोय ते. काय दिसतंय का ते? हा दिसतंय. हे काय विकीची हळद, एक नंबर रे.
विकीची हळद.
हा बघा काहीतरी याच्या सुचलं डोक्यात, तर आता लिहितोय.
माझा नाही, विरुजा विरुजा.
विरुजा सुटलं, विरुजा. तर इकडे कोरतोय बघा.
विकीची हळद. हम्म कसं वाटतंय? इंटरेस्टिंग एकदम.
आणि सगळे सगळे फोटो फोटो माहिती आहे ना, जोडायचे फोटो सगळे काढून झाल्यावर.
हं. चल कटआउट काढ आणि ते काय लावणार. विकीची हळद जे बघा इकडे सुरू पूर्ण नाव काढून झालंय आणि आता पुढं काय विरू करणार त्यालाच माहिती. हा.
तर हे बघा, हे नवरदेव आणि साईडला टोकरदेव टोकणे, राजवादा आणि विकी नवरदेव आणि विकीची हळद तर थोड्याच वेळात चालू होणार आहे. सर्व मंडळी बघा वेटिंग लिस्टवर आहे सर्व, आणि इथे येणार आणि हळद वगैरे लावणार, मजा मस्ती करणार. आणि त्यानंतर लगेचच आपण जाणार खाली, तिकडे डीजे पण आपला वाट बघतोय. ते बघा तिकडे सर्व तिकडे मंडळी पण बसलेले आहेत गाणी लावायला. तर थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे हळद हळदीचा हळदी समारंभ. हे सर्व इथे गडबड चालू आहे आता.
जा तिकडे तिकडे जा, जा.
हा सुरत तोस्कर पण इथे आलेला आहे.
झूम नको करू, झूम नको करू, तिकडे जा, तिकडे तिकडे जा, कॅमेरा कॅमेरा घेऊन जा. हा घेतो तुला सर्वांना घेतो.
तर हे बघा पिंटू पिंटू बाय पिंटू बाय पिंटू बाय पण इकडे सर्व आता सगळे एक्सायटेड आहेत, खूप एक्सायटेड आहेत. हे बघा भिसे पण आहेत, मुकेश तोस्कर पण आहेत, सर्व इकडे खूप एक्सायटेड आहेत. कैवल्य पण आहे, दाखव दादा दाखव दाखव. हा कैवल्य पण आहे. हे सर्व अशी मंडळी इकडे आपल्या आलेत. आणि विरून बघा काही घेतला नाही, विकीची हळद असा ना हे करून आहे.
ए ए पांड्या पांड्या पांड्या, सूरज कांबळे मुंबईवरून आले, त्यांना दोन शब्द बोलायचे आपल्या हळदीबद्दल, कोकणातल्या हळदीबद्दल.
ओके ओके
तो बघ तिकडे तिकडे आहे, बघ सूरज इकडे.
विकी दा- आपलं विरू दाखव बघायचं ते केलंस ते. हा हे बघा विकीची हळद. तर प्रत्येक आम्ही या गॉगलवरती सगळे फोटो काढणार आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवणार. ती व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला. ते हे बघा
पांड्या आपला भाऊ मुंबईवरून आला आज, आज आज सकाळी झालास ना,
खास खास तो लग्नासाठी मुंबईवरून इथं आला आहे.
हा, मी आज मुंबईवरून आलेलो आहे.
लग्नासाठी आलाय, पण त्याला आपल्या कोकणी पद्धतीची हळद बघायची होती, त्याच्या लग्नात त्यानं बघितलं नाही. कसं वाटतं तुला इथं आल्यावर?
आज खूप मजा वाटते, एकदम असं एकदम वेगळंच वाटतंय असं की कोकणामध्ये येऊन असं मला असं खूप छान वाटतंय की असं तोरण बांधणं तोरण बांधणं असं आहे, परत हे असे टाळे बांधणे आणि ही अशी सर्व सर्व मंडळी अशी जमलेली आहे ना, अशी अशी मुंबईहून जास्त खूपच मजा वाटते.
म्हणजे वेगळाच फील असतो एक,
एक वेगळाच फील असतो. आणि तिकडे हळदची तयारी चालू आहे, त्या सगळी तुम्ही दाखवू शकता.
सर्व लगभग चालू असते.
आणि सगळी मंडळी जमलेली आहे, फक्त डीजेची वाट पाहत आहे की हे वाजतंय कधी.
हा तो तिकडे हा
डीजे वाजणार चालूच आहे आता. फक्त सगळी पब- जे मंडळी आहेत ते वाट बघतायत की वाजणार कधी आणि आम्ही नाचणार कधी.
हा. साधणार कधी,
आम्ही मुंबईवरून आलेलो आहेत खास विकी तोस्करच्या हल्दीला मजा करायला.
हा मजा करायला. नक्कीच नक्कीच मजा येणार आपल्याला, खूप मजा येणार, मजा करूया आपण, हळद गाजवणार हा शंभर टक्के.
हळद गाजवणार हा, गाजवणार.
तर आता थोड्याच वेळात मित्रांनो ते चालू होणार आहे कार्यक्रम हळदीचा.
चल सुरुवात झाली, सुरुवात झाली, ते शूट घेते.
वेटिंग लिस्टवर आहे हळद लावायला. हा बघा इकडं नंबर लावला आहे ना काकाला हळद लावायला. हा बघा, ए लपलं होतंस का? हा बघा इकडे वेटिंग लिस्टवर आहे हळद लावायला. जो तो आता हळद लावतोय. हे बघा अरू इकडे बघ, अरू हा रंगव, अरू इकडे बघ, लाजला.
भाऊ इकडे बघ.
माऊ माऊ बघा, लाव लाव ए इकडे लावू का? ह्याला रंगवला ना यानं. हा बघा गेला रंगवून तिकडे गेला. पाच लाव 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 ह्याच्या लाव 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 पटकन, लाव पटकन. ये हा बघा आता एकामेकाच्या हळद लावणार. आता हळदीचा कार्यक्रम म्हणजे झाला आहे, तिकडे लावतात हळद, तरी पण इकडे लावणार एकामेकाच्या आता हळद रंगवणार. त्याच्या लावले आहे. बघा चोरासारखा येऊन लावून गेला, कधीच हळद समजलाच नाही. तिकडे चालू आहे अजून हळद. हे बघा, चला आपण आता हळद लावा जाऊया. लेडीजचं झालं की आपण जाऊया. लाव ह्याच्या लाव, ह्याच्या लावा, ह्याच्या लावा, ह्या बघा ह्याच्या लावा. थांब थांब गेलेस.
इकडे वा वा तिकडं.
हा तिकडं यो बघा विकी भावाची हळद एकदम फॅशनेबल झाला.
काकांच्या नाही.
हा फोटो घेतलेत मी. चला या मित्रांनो, आता आपण हळद लावायची आहे. हळद लावायला हा नंबर लागला इकडे.
चल झाला बस चल. ए आपण घ्या फोटो घ्या.
फोटो घ्या, फोटो घ्या,
ए
फोटो घ्या, फोटो घ्या.
झालेलं आहे हळद लावून.
अरे
बंद कर, बंद कर.
तू फक्त माझ्या कॅमेरा बघायचा.
हा बघा हळद झाली आता आणि पोच बघा.
अरे यार
हा नवरदेव बघा इकडे, विकी विकी भावाची हळद.
तुमचा मोबाईल जरा पाठी घ्यावा.
इकडे गडबड चालू आहे.
हा भाई, अरे यार तू यार तू झालं.